नमस्कार, NDTV मराठीच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संजय तिवारी. अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांनी अलीकडेच काही निर्णय जाहीर केले. त्या निर्णयांचा सरळ थेट परिणाम हा भारतीय विद्यार्थ्यांवर होतोय आणि भारतीय त्या तरुणांवर होतोय जे अमेरिकेत जात आहेत आणि तिथे नोकरी करतायत किंवा करणार आहेत किंवा त्यांना नोकरीची ऑफर मिळालेली आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर त्यांनी एच वन बी या व्हिसावरती चक्क म्हणजे ऐंशी किती ऐंशी टक्के, आता ते सांगतील आपल्याला, पण माझ्या माहितीनुसार नाही, माफ करा, एक लाख डॉलर्स, बरोबर, एक लाख डॉलर्स त्यांनी त्याच्यावरती भार लावलेला आहे, ज्याचा भुर्दंड भारतीयांवरती, ज्यांना अमेरिकेत जायचं आहे पहिल्यांदा, त्यांच्यावरती सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये पडणार आहे. त्याच्या आधी त्यांनी विद्यार्थ्यांवरती सुद्धा असेच काही स्ट्रिंजंट असे मेजर्स लावलेले आहेत आणि याचा परिणाम काय होणार आहे, काय होतोय, आणि मुख्य म्हणजे भारतावरील राग हे भारतीय विद्यार्थ्यांवर आणि भारतीय लोकांवरती जे तिथे नोकरीसाठी जाऊ इच्छितात त्यांच्यावर काढतायत का? भारतीयांचं याच्यात कुठेतरी चुकतंय का? आणि अमेरिकन ड्रीम ज्याच्याबद्दल आपण इतकं बोलतोय ते अमेरिकन ड्रीम अद्याप पूर्वी इतकंच आकर्षक राहिलंय का? असे कितीतरी प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची चर्चा करूया, काही उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत आहेत राहुल देशमुख, अमेरिकेच्या पिट्सबर्ग मधून आपल्यासोबत जोडलेले आहेत. राहुलजी नमस्कार, आपलं स्वागत आहे या चर्चेमध्ये.
का?
राहुलजी I T professional आहेत आणि पिट्सबर्ग मध्ये राहतात, जिथे अधिकांश नावाजलेली विद्यापीठ अमेरिकेची आहेत. आणि मुख्य म्हणजे गेली सतरा वर्ष राहुलजी तुम्ही अमेरिकेत आहात आणि तुम्ही अजूनही ग्रीन कार्डच्या प्रतीक्षेत आहात. सर्वात आधी आम्हाला ते सांगा की ग्रीन कार्डच्या प्रतीक्षेत तुम्ही आहात, अजूनही एच वन बी व्हिसा जो की तीन तीन वर्षांच्या कालावधीत मिळतो, आता इतकी सतरा वर्ष तुम्ही त्या तीन तीन वर्षांच्या कालावधीमध्ये काढलेले, काय कारण आहे?
हो. हो. तर सर्वप्रथम धन्यवाद NDTV marathi आणि संजय सर आणि तुमच्या सगळ्या टीमचं की तुम्ही या अ, अशा वेगळ्या विषयावरती जो आत्ता सध्या सगळ्या भारतीयांसाठी, विशेषतः अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे, त्याबद्दल तुम्ही चर्चा घडवून आणताय. अ, मी दोन हजार सात पासून अमेरिकेमध्ये आहे, जसं एच वन बी व्हिसावरती आलेलो आहे आणि अ, त्यानंतर त्यांची जी मोठी प्रोसेस असते एच वन बी व्हिसाची, ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा लेबर सर्टिफिकेट घ्यावं लागतं, पर्म, मग वन फोर्टी आणि मग त्यानंतर ती लाईन असते ग्रीन कार्डची. ती लाईन इतकी मोठी आहे की ती लाईन पूर्ण होता होता आता जवळपास आम्हाला सतरा वर्ष झाली तिथे, तरी सुद्धा ते अ, पूर्ण होत नाहीयेत गोष्टी. अ, अगदी जवळ कधी कधी अनेक अनेक वेळा ती डेट येते आणि मागे जाते. पण जसं मराठी माणसं आपण आहोत, सगळे लॉ ऑफ the land नियम पाळून आपण त्या लाईनीमध्ये व्यवस्थित उभे राहून ज्या योग्य रीतीने आपल्याला ते ग्रीन कार्ड मिळालं पाहिजे त्या प्रतीक्षेत मी सुद्धा अनेक बाकीच्या लोकांसारखा मी सुद्धा उभा आहे.
मला सांगा राहुलजी, किती वर्ष आणखी तुम्ही ही हिंमत करणार आहात? किती वर्ष तुमचं जे पेशन्स आहे हे राहणार आहे? तुम्हाला अर्थातच लवकर मिळो, आमच्या शुभेच्छा आहेत. त्याचसोबत मला आणखी एक विचारायचं आहे की जे विद्यार्थी आहेत भारतातनं जात आहेत, यंदा त्यांना प्रथमच धक्का बसला आहे, काय त्यांच्यावरती नवीन जे नियम लावण्यात आलेले आहेत ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन कडून, दोन्ही गोष्टी सांगा.
आता मी या गोष्टीला ना कधी कधी मृगजळ असं म्हणतो. म्हणजे तो राम त्या हरणाच्या मागे धावत होता सोन्याचं हरिण मिळवण्यासाठी, तशी ही ग्रीन कार्डची आणि आमची अशी रेस चालू आहे. आणि असं म्हणतात पूर्वीच्या काळी इथे अनेक आफ्रिकेमधल्या लोकांना लेबर म्हणून, कामगार म्हणून आणलं आणि इथले रस्ते, इथले ब्रिजेस, कारण इथे सगळे डोंगर होते, जंगलं होती, ती तोडून अमेरिका वसवली. आणि आता नव्यानं जे व्हाईट कॉलर्स आणतायत ते सुद्धा त्या प्रकारे व्हिसाच्या या चक्रामध्ये अडकून या सगळे ही सगळे कामं चाललेली आहेत. माहित नाही कधी मिळेल, पण ऑफकोर्स आम्ही त्या लाईनीमध्ये आहोत एवढंच मी सांगू शकतो, कारण की या सगळ्या काही गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या खाली बाहेर असतात. दुसरं जी
विद्यार्थ्यांच्या, भारतीय विद्यार्थी
भारतीय जे विद्यार्थी आता येत आहेत, तर गेल्या काही वर्षात, मागच्या दहा पंधरा ते वीस वर्षामध्ये ज्या काळात आम्ही आलो तेव्हा ही डेव्हलपमेंट, विकास हा चालू झाला होता. स्पेशली I T या क्षेत्रामध्ये चालू झाला होता. आम्ही जेव्हा आलो तेव्हा काही मोजक्या कंपन्या भारतामध्ये कार्यरत होत्या. पण आता ज्या प्रमाणात I T वाढलंय आणि ज्या प्रमाणात आपल्या भारतामध्ये संधी उपलब्ध आहेत, तर मी विद्यार्थ्यांना ज्या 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 विद्यार्थ्यांना अमेरिकेत यायचंय त्यांना मी सांगेन की तुम्ही दोनदा विचार करा, कारण की अशी कुठली गोष्ट आहे की जी अमेरिकेत आज मिळते आणि भारतात मिळत नाही, असं मला आज फार अगदी दुर्मिळ वाटतात या गोष्टी. आणि संधी या इंटरनेटच्या जगामध्ये, ए आयच्या जगामध्ये इतक्या सोप्या आणि उपलब्ध आहेत की तुम्ही एखादी गोष्ट जर तुम्हाला जगामध्ये घेऊन जायची असेल तर तुम्ही ती भारतात बसूनही घेऊन जाऊ शकता. याचा अर्थ असा म्हणत नाहीये मी की तुम्ही अमेरिकेत येऊच नका. तुम्हाला अमेरिकेत यायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता, पण तुम्हाला जर या सगळ्या कटकटींमधनं नुसत्या सिटिझनशिप मिळवण्यासाठी सतरा सतरा वीस वीस वर्ष थांबण्यातनं जायचं नसेल तर there are lot of better options available in market. इतरही देश आहेत आणि स्वतः भारत आता इतका सुंदर आणि समृद्ध होतोय, तर तुम्ही नक्की या गोष्टींचा आणि या बदललेल्या परिस्थितीचा फायदा घ्या आणि मग तुमचे निर्णय घ्या.
अगदी बरोबर राहुलजी, तोच एक विषय आहे, तीच एक भावना आहे जी आज कितीतरी लोक बोलून दाखवत आहेत की अमेरिकन ड्रीमसाठी इतका वेळ, इतकी मेहनत, इतका मनस्ताप आणि इतकी सगळी म्हणजे प्रयत्न केल्यानंतर ते खरोखर ते आकर्षक आहे का? आपण त्या विषयावर परत येऊ, पण मला सध्या एवढंच सांगायचं आहे की कित्येक विद्यार्थ्यांनी यावेळेस सिंगापूर किंवा अन्यत्र जाऊन तिथनं व्हिसाचं अप्लिकेशन केलेलं आहे, त्याबद्दल काही सांगाल? आणि आणखी एच वन बी चा हा जो विषय आहे ज्याच्यापासून आपण सुरुवात केली, मला सांगा की एच वन बी चा हा जो प्रकरण, हे जे काही प्रकरण सुरू आहे, ह्या तुम्हाला काय वाटतं की भारतावरचा जो राग आहे तो भारतात येणाऱ्या लोकांसाठी त्यांच्यावरती त्याचा परिणाम होतो आहे, त्यांच्याकडनं तो भारताचा राग जो आहे त्यांच्यावर काढला जातोय. भारताचे जे लोक तिथे जात आहेत नोकरीसाठी, त्यांना जे स्पॉन्सरशिप मिळतात त्यांच्याकडनं आता जसं मी आधी म्हणालो अठ्ठ्याऐंशी लाख रुपये त्यांच्याकडनं वन टाइम फीस घेतली जाणार. अर्थातच मग ते भारतीय लोकांना नोकरी देणार नाही.
बरोबर. मी थोडंसं सविस्तराचं उत्तर देतो आणि सगळ्या ह्या तुमच्या प्रश्नांना त्याच्यामध्ये कव्हर करतो. बघा, हा जो एच वन बी व्हिसा आहे हा नव्वद साली त्यांनी काढला, कारण की त्यांना इथे स्किल्ड लोक, प्रशिक्षित आणि कुशल कामगारांची कमतरता भासायला लागली होती आणि इथे हायस्कूलमध्येच मुलं ड्रॉपआउट व्हायचं प्रमाण होतं. त्याच्यामुळे इंजिनिअरिंगमध्ये जाणं आणि त्या त्या विषयामध्ये मास्टर्स आणि तंत्रज्ञ बनणं हे प्रमाण इथे थोडं कमी झालं होतं. त्यामुळे त्यांनी जगासाठी हा व्हिसा उपलब्ध करून दिला. या सगळ्या गोष्टींमध्ये भारतातल्या I T कंपन्यांनी या लाटेचा फायदा घेतला आणि अनेक कुशल कामगार, मी सांगेन अगदी कुशल कामगार इथे आले. आणि आज जे सिलिकॉन व्हॅली बघताय तुम्ही किंवा सुंदर पिचाई असतील किंवा सत्या नाडेला असतील, ही सगळी जी फौजच्या फौज आज आपल्याला फक्त वरच्या लोकांची नावं दिसतात, पण अनेक मिडल लेवल किंवा हायर मॅनेजमेंटमध्ये भारतीय लोक आहेत आणि सिलिकॉन व्हॅली वसवण्यामध्ये या गोष्टींमध्ये भारतात लोकांचा सिंहाचा वाटा आहे असं मी सांगेन. पण आता सरकार बदललं, कॅपिटलिस्ट कंट्री आहे. कॅपिटलिस्ट कंट्री ही नेहमी कशा कुठल्या पद्धतीने जाते, तर रेट ऑफ रिटर्न त्यांना काय आहेत, कंपनी कशी चालवायची आहे. आणि आता जर त्यांना अशी गरज संपली आहे त्यांची, तर डेफिनेटली ते त्यांचे इतर मार्ग अवलंबणार. दुसरा जो प्रकार जो इथे आहे तो म्हणजे स्थलांतरितांचा जो मुद्दा आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर सगळ्या जगामध्ये चालू आहे हा सगळा हा मुद्दा. तर याच्यामध्ये हे जे सरकार आहे ते आधीच स्थलांतरितांच्या विरोधातलं सरकार आहे आणि त्यांना तसे निर्णय घेणं हे त्यांनी त्यांनी आधीच जेव्हा त्यांच्या निवडणुकांचा जाहीरनामा होता त्याच्यामध्येच त्यांनी हे गोष्टी स्पष्ट केल्या होत्या. त्यामुळे आम्हाला आश्चर्य वाटत नाहीये. पण ज्या प्रकारची ही पद्धत आहे की एका रात्रीत निर्णय घेणं आणि मग दुसऱ्या दिवशी धक्के देणं, जेव्हा लोकांचे प्लॅन्स असतात, काही काही लोकांनी तिकीटं काढलेली असतात, पाच पाच लाखाची तिकीटं असतात पूर्ण परिवाराची, कोणी गणपतीत गेलेलं असतं, कोणाचे आई वडील आजारी असतात, कोणाच्या घरामध्ये काही चांगला कार्यक्रम असतो, लग्न असतं, अशा सगळ्या गोष्टी असताना असे अचानक निर्णय आल्यावरती त्यांच्या हातात काही गोष्टी राहत नाहीत, कंट्रोल राहत नाही. आणि म्हणून मी पुढची स्टेप म्हणतो की ही जी हा हे जे संकट आहे त्याचा आपण संधी म्हणून जर बघितलं याच्याकडे, तर इतकं सुंदर कुशल मनुष्यबळ आणि जे अनुभवी मनुष्यबळ जर भारताकडे स्वतःहून येत असेल, या निर्णयांमुळे जर गोष्टी ब-, बदलत असतील तर त्याचा नक्की आपल्याला फायदा घेता येईल. आणि सिलिकॉन व्हॅली इथेच काय, अशीच्या अशी सिलिकॉन व्हॅली आपण आपल्या भारतामध्ये सुद्धा, अ, उभी करू शकतो असं मला नक्की वाटतं. या, या संधीचा फायदा घेतला पाहिजे आपण.
अगदी या बाबतीतच मला थोडंसं हे सुद्धा सांगायचं आहे की एच वन बी व्हिसावरती त्यांनी जेव्हा आधी वन हंड्रेड थाउजंड डॉलर्स जी त्यांनी फीस लावली आणि त्यानंतर मग थोड्या कालावधीनंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं की हे रिन्युअलसाठी नाही आहे, तिथे राहणाऱ्या लोकांसाठी नाही आहे, तर पहिल्यांदा प्रथमच अमेरिकेत येऊ इच्छिणाऱ्या भारतीयांसाठी आहे. आता त्यांनी हाय स्किल्ड आणि बेटर पेड अशा त्यांना जे भारतीय आहेत त्यांना त्याच्यातनं काही सवलत देण्याचं पण सुतोवाच केलेलं आहे. ते नेमकं कसं आहे, कसं असणार आहे ते पाहावं लागेल आधी. पण याच्याशी जुळलेला एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे राहुलजी, तुम्ही पिट्सबर्गमध्ये राहता, महत्वाच्या नावाजलेल्या युनिव्हर्सिटीज तिथे आहेत, आमच्या भारतीयांचं काही चुकतंय का? आमचे जे भारतातून गेलेले विद्यार्थी असतील, लोक असतील, त्यांच्यासाठी काय डूज अँड डोंट्स तुम्ही सांगणार का?
अ, मला वाटतं की तुम्ही जर इथे तुमचे ग्रेड चांगले असतील, तुम्हाला खरंच इथे येऊन फक्त इथलं तंत्रज्ञान शिकून मग त्याचा फायदा भारतात जाऊन करायचा असेल किंवा स्वतःचे काही उद्योग उभारायचा असेल किंवा काही स्पेशलायझेशन करायचं असेल, तर त्यासाठी जी काही नावाजलेली इथली विद्यापीठ आहेत, जसं सीएमयू तुम्ही आता नाव सांगितलं, कार्नेगी मेलन युनिव्हर्सिटी जगातलं ए आय तंत्रज्ञानासाठी आणि रॉबोटिक्ससाठीचं जगातलं एक नंबर एकचं विद्यापीठ आपल्या पिट्सबर्गमध्ये आहे. तर या विद्यापीठामध्ये जगभरातनं मुलं येतात शिकायला, भारतामधनं आणि अ, अ, चायनामधनं मोठ्या प्रमाणात इथे मुलं आलेली असतात शिकायला. आणि या इथलं तंत्रज्ञान खरंच अ, जर तुम्ही शिकलात आणि त्याचा वापर जर तुम्हाला भारतात जाऊन करायचा असेल तर नक्कीच मी सांगेन की तुम्ही याचा फायदा घ्या. पण इथं येऊन जेव्हा तुम्ही हे कंप्लीट कराल त्यानंतर जो अ, ससेमिरा चालू होतो की पहिल्यांदा एफ वन व्हिसा, त्यानंतर ओपीटी आणि मग त्यानंतर एच वन बी आणि मग ते स्पॉन्सरशिप आणि मग आता नव्यानं आलेला एच वन, जर नवीन एच वन बी असेल तर अठ्ठ्याऐंशी लाख रुपये तुम्हाला भरावे लागणार आहेत, तेही आजच्या काळात. जसं जसं डॉलर आणि रुपीज मधला जी दरी आहे ती वाढत जाईल तसं तसं ते प्रमाण अजून मोठं होणार आहे. कारण की त्यांनी सांगताना अठ्ठ्याऐंशी लाख सांगितले नाही, त्यांनी सांगताना हंड्रेड के सांगितलेले आहे. त्याच्यामुळे त्या, त्यावेळेला ती जी काय व्हॅल्यू असेल ती भरणं हे जवळपास अशक्य होईल.
बरोबर.
म्हणजे जेवढा पगार आहे तुमचा त्याच्यापेक्षा जास्ती व्हिसाला व्हॅल्यू भरणं हे फार अवघड होऊन बसणार आहे पुढे सूत्र. त्यामुळे मला वाटतं की वेगळा अप्रोच आपण घ्यावा लागेल. जर खरंच इथे येऊन ज्ञान घेऊन आपल्याला परत जायचं असेल तर उत्तम संधी आहे, मात्र अ, नोकरीसाठी मी रेकमेंड करणार नाही कोणाला ह्याच्या पुढे.
याच प्रकरणामध्ये आता एलन मस्क सारखे उद्योगपती आणि जे मोठे व्यवसायी आहेत ते म्हणतायत की परत तुम्ही फेरविचार करा, नाही तर त्याचा तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. एकीकडे हा अँगल आहे, दुसरीकडे असंही म्हटलं जात आहे की आता अमेरिकेत बोलावून ऐंशी लाख रुपये देण्यापेक्षा भारतातच ठेवून आउटसोर्स करून त्याला वीस पंचवीस लाख किंवा चाळीस लाख देऊन तेच काम आउटसोर्स करून करून घेणं इकडे कल राहणार आहे. काय वाटतं तुम्हाला, काय अंदाज आहे तुमचा?
नाही, मला आम्ही सुद्धा जेव्हा आता कंपन्यांमधनं किंवा इतर बातम्या जेव्हा ऐकायला लागतो तेव्हा अशा प्रकारच्या चर्चा या हायर मॅनेजमेंटमध्ये चालू झालेल्या आहेत की इथे घेण्यापेक्षा आपण आउटसोर्स करून घ्यावा आणि तिकडेच एखादी कंपनी स्थापन करावी आपली आणि मग तिथनं तिथनंच काम करून घ्यावं. त्यामुळे आउटसोर्सिंग वाढेल नक्कीच. पण जसं मी म्हटलं की हे जे सध्याचं सरकार आहे ते अतिशय धाडसी निर्णय असतात आणि अतिशय धक्कादायक निर्णय असतात असे घेतात, तर त्याच्यावरही काही गोष्टी येऊ शकतात. म्हणून तुम्ही जे सर म्हणलात पहिल्यांदा की आपल्याला स्वयंपूर्ण व्हावं लागेल या गोष्टींमध्ये, मला वाटतं तोच खरा मार्ग आहे की याच्यामध्ये या गोष्टींमध्ये अनुभव घेणं वेगवेगळ्या देशांमधल्या वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा. आपल्यालाही माहिती आहे नासामध्ये अनेक भारतीय शास्त्रज्ञ काम करतात, सिलिकॉन व्हॅली संपूर्ण भारतीय लोकांनी उभी केली, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. तर आपण या गोष्टी करू शकतो. आपल्याला फक्त तसं एन्व्हायरमेंट, तसं वातावरण मिळालं तर आपण या भारतातही करू शकतो.
अगदी बरोबर राहुलजी, तुम्ही खरंच कौतुक करताय आणि ते अगदी सत्य सुद्धा आहे की भारतीय माणसाचं कोडिंग मध्ये हात कोणी धरू शकत नाही असं जगभरात सांगितलं जात आहे. पण तो जो सद्गुण आहे, ते जे ते जे चांगलं ऍडव्हान्टेज आहे ते आता आमचं डिसएडव्हान्टेज होणार का? इकडे लक्ष आहे, इकडे चिंता आहे. मला या संदर्भात तुम्हाला असं विचारायचं आहे, तुमचा काय अंदाज आहे? कारण तुम्ही स्वतः I T professional आहात, तिथे काम करताय इतकी वर्ष, सतरा वर्ष तुम्हाला ग्रीन कार्ड मिळालेलं नाही आहे. पण मला नक्की खात्री आहे की या कालावधीमध्ये तुमच्या नंतर अमेरिकेत आलेल्या कित्येकांना ग्रीन कार्ड मिळालं असेल, त्यांनी जुगाड टेक्निक वापरली असेल. तुम्हाला कळतंय मी काय म्हणतोय ते? अशी काही जुगाड टेक्निक आहे का हो? काही तुम्हाला उदाहरणं देता येतील का?
जुगाड टेक्निक आहे आणि खरं सांगितलं तर मराठी माणूस म्हणून आपण नियम पाळतो, हा आपला बाणा आहे, हा आपला गुण आहे.
एकदम
पण जुगाड टेक्निक आमच्या आपल्या कानावर येत असतात.
एकदम
म्हणजे आता शॅम मॅरेज म्हणजे खोटे लग्न असतात, ते प्रकार असतात आणि आम्हाला अनेक उदाहरणं आमच्यातही परि-, परिचयामध्ये माहिती आहेत. काही लोक धर्म बदलतात, काही लोक धर्म बदलून पुजारी होतात. अ, काही लोकां इथे असे काही नियम आहेत, लूपहोल्स आहेत की समजा तुमच्यावरती गोळीबार झाला किंवा शारीरिक गुन्हा झाला तर तुम्हाला या सगळ्या प्रकरणामधनं पोलीस केस फाईल करता येते आणि ग्रीन कार्डच्या साठीचा जो विजा असतो किंवा प्रोसेस असते ती सोपी होते आणि ग्रीन कार्ड मिळतं. तर अशा वेळेला आत्ता अगदी हे नवीन गव्हर्नमेंट आल्यावर त्यांनी पाच ते सहा असे मोठ्या गँग्स त्यांनी फोडल्या की जिकडे हे लोक फक्त खोटा गोळीबार करायचे आणि त्या खोट्या गोळीबारामधनं ग्रीन कार्ड मिळवायचे आणि त्याच्यामध्ये त्यांनी अशी मोठं रॅकेट होतं, ते रॅकेट पण फोडलं. तर असे प्रकार तिथे होत असतात ग्रीन कार्ड मिळवण्यासाठी आणि ज्यांना असे प्रकार करून झोप लागते ते असे प्रकार करत असतात.
राजकीय आश्रयाचा सुद्धा मुद्दा आहे, पॉलिटिकल असायलमचा, असे पण प्रकरणं आहेत.
हा, राजकीय आश्रयासाठी पण स्वतःहून लोक फाईल करतात केसेस. पण जसं मी म्हटलं की हे नवीन जे गव्हर्नमेंट आहे त्यांची स्क्रुटिनिटी फार जास्त आहे. पूर्वी ह्या केसेस खूप व्हायच्या, पण आता मात्र ते फार स्ट्रिक्ट त्यांनी केलेल्या आहेत या गोष्टी. पण हो, राजकीय आश्रय घेऊन अनेक जण ग्रीन कार्ड मिळवतात इथे येऊन.
मला सांगा की आता तुम्ही सतरा वर्ष काढलेली आहेत, तुम्ही जे भारतातून आता तिथे येणारे लोक आहात, तुम्ही म्हणालात की इथून शिकून परत जा, आपल्या टॅलेंटचा देशाला वापर करू द्या, पण त्यांना तुम्ही आणखी काही जर सांगावंसं वाटलं तर काय सांगाल? कारण फक्त निगेटिव्ह नाही, पण जर त्यांनी अमेरिकेत राहून काही केलं तर, कारण अमेरिकेमध्ये खरोखर खूप संधी आहेत, खूप नवीन नवीन प्रगत तंत्रज्ञान आहे जे शिकण्यासारखं आहे, जसं तुम्ही आता म्हणालात.
नक्कीच सर, अमेरिकेमध्ये या गोष्टी आहेत. म्हणूनच तर सगळा पूर्ण जग, नुसतं भारत नाही तर पूर्ण जग हे अमेरिकेकडे येतं. त्यामुळे या लोकांनी ज्या प्रकारे जो हा देश वसवलेला आहे आणि ज्या शिस्तीमध्ये हा देश चालतो त्याच्यामुळे सर तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. जेव्हा इथे माणूस पहिल्यांदा येतो, भारतीय माणूस पहिल्यांदा येतो, तेव्हा त्याची मानसिकता अशी असते की त्याला इथे यायचंय, चांगले पैसे कमवायचे, थोडं स्थिर स्थावर व्हायचंय आणि नंतर परत जायचंय. पण नंतर तो इथे थांबायला त्याचं इन्क्लिनेशन होतं किंवा त्याला असं वाटायला लागतं. त्याचं कारण सर जीवनशैली आणि लॉ लॉ अँड ऑर्डर या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. लॉ अँड ऑर्डरमुळे त्याला शाश्वती असते की आपलं जीवन सुसह्य असेल, सगळेजण इथे शिस्त पाळतात आणि शिस्त मोडणाऱ्यावरती कारवाई असते. या दोन गोष्टी मुळे मग त्याला त्याची जीवनशैली छान होते आणि नंतर तो जो काही टॅक्सचा पैसा देत असतो त्याच्यामध्ये रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, ह्या गोष्टी उत्तम प्रकारच्या देतात. त्या बाबतीमध्ये आपल्याला काही बोलूच शकत नाही आपण, इतक्या सुंदर प्रकारच्या मिळतात तुम्हाला. तर या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात when you go to the next phase of your life and you start thinking about where to settle down in your life.
शेवटचा प्रश्न, तुमचं आता जीवन तिथे कसं चाललंय, कशा पद्धतीचं तुमचं रुटीन आहे आणि I T मध्ये तुम्ही आहात, तिथे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बघताय, तुम्ही तिथल्या महाराष्ट्र मंडळासोबत सुद्धा असोसिएटेड आहात. आत्ताच तुम्ही एक छान मराठमोळ्या पद्धतीनं तिथे गणेशोत्सव साजरा केलेला आहे. तुमच्या जीवनशैलीबद्दल एक थोडक्यात जर काही सांगता आलं शेवटी तर सांगा.
अ, इथे पण आम्ही जसं आपलं भारतामध्ये असतो तसंच आपण इथे आय टीमध्ये ऑफिसेसमध्ये काम करतो. अ, वर्क फ्रॉम होम हा ऑप्शन कोरोनानंतर आला, त्यामुळे थोडं फ्लेक्सिबिलिटी आहे. थोडे दिवस तुम्ही घरून काम करू शकता, थोडं तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन काम करू शकता. अ, याच्या व्यतिरिक्त आपल्याला थोडा वेळ जास्ती मिळतो, कारण ट्रॅफिक हा विषय तसा इथे कमी आहे. अ, त्याच्यामुळे अ, जीवनशैली जसं मी तुम्हाला म्हटलं की थोडा वेळ तुम्हाला जास्ती तुमच्या कुटुंबासाठी देता येतो आणि समाजासाठी देता येतो. इथे आमचं मराठी मंडळ आहे अ, पिट्सबर्गमध्ये आणि त्या मंडळाच्या माध्यमातनं जे कार्यक्रम होतं, जे आप-, जे कार्यक्रम आम्ही मिस करतो, जे कार्यक्रम भारतामध्ये असतात, पाडवा असेल, गणपती असतील, संक्रांत असेल, दिवाळी असेल, ते कार्यक्रम आम्ही एकत्र येऊन साजरे करतो. अ, अगदी नाटकं असतात भारतामधनं, अगदी प्रोफेशनल नाटकं येतात, जसं आता यंदा लवकरच प्रशांत दामले सरांचं नाटक येतं इथे. सो त्या ती नाटकं आम्ही त्यांच्याबरोबर साजरी करतो.
अरे वा,
ते, अ, ते इथे येऊन आमच्याबरोबर, अ, वेळ घालवतात, आम्हाला त्यांच्याबरोबर, अ, भेटायला मिळतं, बोलायला मिळतं. अ, आम्ही तिथे अगदी भारतासारखे सेट बनवतो त्या नाटकाचे. अ, अगदी आता देखावा सुद्धा असेल तर भारतासारखा आम्ही इथे देखावा बनवतो. सो त्या माध्यमातून, आणि इथे मराठी शाळा चालते, अगदी मोठ्या प्रमाणात इथे मराठी शाळा चालतात.
क्या बात,
म्हणजे मी जेव्हा ऐकतो भारतामध्ये मराठी शाळांचं थोडं प्रमाण कमी होतं, इथे मात्र आमच्याकडे जवळपास अमेरिकेत आणि कॅनडामध्ये मिळून पाच हजार विद्यार्थी शिकतात मराठी शाळांमध्ये. आणि हे सगळं बृहन महाराष्ट्र मंडळाच्या अंतर्गत गोष्टी होत असतात.
अभिनंदन,
आमच्या मुलांना आम्ही मराठी शिकवतो, मराठीच्या परीक्षा देतो, बालभारतीच्या परीक्षा आता यंदाच्या वर्षीपासून इथे सुरू झाल्यात.
क्या बात.
तर या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या मातृभूमीपासून दूर असल्यामुळे त्या गोष्टी आम्ही तिकडे मिस करत असतो आणि त्या इथे आनंद त्याच्यातनं मिळवायचा आम्ही प्रयत्न करतो.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ काढून आमच्याशी बोललात, आमच्या जगभरातल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितलं एका महत्वाच्या विषयावरती. आमच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला राहुलजी. तुम महाराष्ट्र मंडळातनं तुमचे असेच कार्यक्रम सुरू राहो आणि मुख्य म्हणजे तुम्हाला लवकर ग्रीन कार्ड मिळो. खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, राहुल देशमुख स्वतः या सगळ्या प्रक्रियेतून गेलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की निराश होण्याची कोणतीही गोष्ट नाही आहे. आव्हानं आहेत, ट्रम्प प्रशासनाच्या धोरणात, नियमात काय बदल घडतो ते आपल्याला पाहायला मिळेलच, पण त्यासोबतच या संकटातून आपल्याला संधी सुद्धा मिळू शकते. जसं आपण म्हणतो आपदा में अवसर मिल सकता है, तशा पद्धतीनं आउटसोर्सिंगचं आपल्याला इथे काम भारतात वाढू शकतात किंवा भारतातनं आपण फक्त अमेरिकेकडे अमेरिकेकडे न पाहता दुसऱ्या देशांकडे सुद्धा पाहू शकतो आणि तिथे यापेक्षा चांगल्या संधी आपल्याला मिळू शकतात. खूप खूप धन्यवाद पुन्हा एक एकदा तुम्हाला राहुलजी आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.